माझी तब्येत बरी नाही, बघू शकता. अजून आंघोळ पण केलेलं नाही. सर्दी आणि खोकला जाय नाही, खोकला थोडा थोडा आहे आणि सर्दी. हो का, भांडी बिंडी घासायची तशीच पडल्यात. राती घासली होती थोडीशी आहे ती इथं. तर म्हणलं आंघोळ बिंघोळ केल्यावर चहा पिऊन घासावी भांडी. आणि कपडे पण लय पडले ती. काल पण धुतली होती, काल दोन बादल्या धुतल्या होत्या, कमी पाणी होतं तरी पण. आणि आज पण कपडे राहिल्या धुवायची, पोरं पण आजारीच पडल्या. तरी एका मुलाला लावला, आज शनिवार आहे, शाळेत दीड वाजता येईल, एक घरीच आहे. ऊन चांगलं पडले आणि पुढं गवताचा ढीग होता. त्या बायांनी नगरपालिकेच्या काढलेला बघा केवढा ढीग लागलाय. तुम्हाला मी दाखवते, ते पिटवून बी द्यायचं मुलाला. हो का, केवढा ढीग लागलाय गवताचा. असं वातावरण घराच्या पुढचं. झाडं छान दिसते ती, मस्त दिसते ती. हे आजोबा शेजारी राहतात आमच्या. आता ह्यांची पूर्ण फॅमिली राहायची, आता आजोबा राहतात. रोज स्वच्छ त्यांना लागतं, झाडून काढतात. मी पण काढते, पण ह्या गवतामुळं मला झाडूनच काढणं होत नाही अजिबात झाडून. हे तर पण वाळलेलं गवत आहे, दोन चार जागेला ढीग लागला. सगळा राडा तसाच आहे, झाडून काढावं म्हणलं आणि मस्त झाडून काढून आंघोळ करून चहा पिऊन घ्यावं. का तर चहा पे मला म्हणजे चहा प्यायचं म्हणलं की आधी आंघोळ करावी लागते. का तर मला आंघोळ केल्याशिवाय मला चहाच पिऊशी वाटत नाही, आवडत नाही मला तसं पारूसा प्यायला, मी किती आजारी असली तरी. म्हणून म्हणलं आधी झाडून काढावं. आता माय बघणार आहे आणला आणायचा, पण लय खर्चाव खर्च खर्चाव खर्च. पोरगं बारावीत गेल्यापासून लय खर्च होतोय, असं नको नको झालंय. त्या खर्चामुळं आमचा वाद पण मरणाचा होतोय, पैशामुळं. पैसे पाणी भरपूर लागते ते. दवाखान्याला आता गेल्या आठवड्यात किती पैसे गेले, पाच सहाशे रुपये. आमच्या मुलाला एका गांधीन माशी चावली, त्यांनी त्याच्यावर खिळा फिरवला आणि दोन दिवस धनुर्वातीवरचं इंजेक्शन नाही दिलं, मग रात्री देऊन आणले. त्या चक्कर आल्यासारखी होत होती. तो बी घरीच आहे. आता कुठल्या पोराला गाडणी चावली ते नाही सांगणार मी, चावली दोघातल्या एकाला.
हो का, झाडून काढते मी आपले. तर कोण करायलाच नाही माझ्याशिवाय. पोरं मिस्टर करतात बरं का, पण त्यांना बी कधी कधी गुरं येतं. आता मलाच करावं लागते. आता उद्या रविवार आहे ना, गेल्या रविवार तर आम्ही सगळीच्या सगळी झोपीतनं उठलो नव्हतो, बारा वाजेपर्यंत झोपलो होतो. आणि माळावरची देवी एवढी छान इथं भरती नऊ दिवस, नऊ दहा दिवस विजयादशमीपर्यंत. आता आहे का नाही माहिती नाही, विजयादशमी होऊन दोन चार दिवस झालं. ह्याला म्हणतात पौर्णिमेपर्यंत असते ती, काय कोजागिरी पौर्णिमा का काय. तिकडं सुद्धा जाणं नाही झालं मला. मी जाते बरं का बाहेर दोन ते म्हणजे आठवड्यातनं दोन तीन वेळा जाते, पण ती नाही मला, मी रेंटने फ्लॅट बघते मग त्यासाठी. आणि हे तर भेटत पण नाही लवकर, ब्रोकरला पैसे द्यावे लागतील. त्या दिवशी भेटलं होतं दसऱ्याला, पण खूपच छोटा फ्लॅट होता आणि त्याला रेंट खूप होतं, एरिया चांगला होता, काम चाललेलं होतं सगळं, धुरळा फुफुटा. मला एकतर लय ॲलर्जी आहे धुरळ्याची, म्हणजे लय कसं तरी होतं धुरळा बघून, मग नको म्हणलं. आम्ही चांगल्या एरियात होता, ब्रोकरला पण जास्त पैसे द्यायचं नव्हतं, निम्मच द्यायचं होतं. सहा हजार रेंट होता. काय आपल्या ह्या घराला येते तीन तीन हजार रुपये येते, लाईट बिल त्यांची ती भरतात, तीन साडेतीन हजार रुपये आरामशीर येतात. का तर हे सेपरेट आहे सगळं, खोल्यांची काही कमी नाही. ते पत्र्याचं आमच्या समोरचं सेट त्याला दोन हजार रुपये. हे तर सगळं जिथल्या तिथं आहे, संडास बाथरूम ओके मध्ये सगळं. वरनं मला दोन हजार रुपये भरावे लागतात, जास्त नाही काय, दोन अडीच हजार रुपये भरावे लागतात. त्यामुळे बघते. पण मी आता रेंटने जरी गेली का नाही तर आता परत नाही येणार. लय साडेसाती मागं लागली ह्या घराने, खरंच लय साडेसाती. तुम्हाला वाटत असेल ताई काय आज लयच हे आहेत काय बडबड करते, खरंच तुम्हाला तर माहिती आहे मी अशी कधी बडबड करत नाही, पण मी पहिल्यांदा एवढी एवढी सॅड झाली आणि एवढी डिस्टर्ब झाली ना मी, खूप लय डिस्टर्ब झाली. डस्टबिन कुठं गेलं? आधीच लावलेलं आहे ह्याला. अजिबात तब्येत माझी बरी नाही. बाय.